हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि सगळ्यांना सगळ्यात आधी व्हेरी गुड मॉर्निंग. सो चला मग आपल्या आजच्या छानशा छोट्याशा व्हिडिओला खरं तर सुरुवात करूयात. आणि सकाळी सकाळी माझा टिफिन वगैरे सगळा झालेला आहे, स्वयंपाक झालेला आहे. पण इथे बघू शकता बेसिंगमध्ये भांडे तसेच आहे, भांडेही बाकी आहे आणि खरं तर कपडेसुद्धा धुवायचे बाकी आहे. आता खरंच बघायला गेलं तर कपडे आज धुवावे की नाही हा प्रश्न पडलेला आहे, कारण इतका पाऊस येतोय 2 दिवसापासून, रात्रभर पाऊस चालू आहे, सकाळपासूनही चालू आहे. आता नॉर्मल जरा कमी झालेला आहे, त्यामुळे कालचे कपडे काहीच सुकलेले नाहीये. सो काय करावं कळत नाहीये. सो म्हटलं असो, ते राहून देते आता आणि सगळ्यात आधी कामाला सुरुवात करते. तुम्ही इथे बघू शकता पाठीमागे चेअरवर मी काही कपडे सुकायला ठेवलेले आहे, कारण सुकतच नाहीये सध्या. रात्री घरात आणले होते आणि बाहेरचे अजून बाहेरच आहे आणि ते मला बऱ्यापैकी ओलेच दिसत आहे. खरं तर पावसामुळे वातावरण छान झालेलं आहे, झाडं मस्त टवटवीत झालेली आहे. फायनली सगळी झाडे सुद्धा लावून झालेली आहे. शेवंतीला बघा किती छान फुलं आलेली आहे. खरं तर आता मी 5-6 देवपूजेसाठी तोडले होते, बाकीचे आहेत 1-2 दिवसात छान पूर्ण उमलतील. खरं तर ना हे स्टँड घेऊन आणि ह्याचे झाडं लावल्यापासून ना अजून गॅलरीमध्ये छान प्रसन्न वाटायला लागलेलं आहे आणि बाहेर वातावरण पण सुद्धा मस्त आहे. बघा मी म्हटलं ना खूप सारा पाऊस पडतो, बघा सगळं ओलं दिसत असेल खाली तुम्हाला. आता त्या मानाने थोडासा पाऊस उघडलेला आहे. सो असं आता मी माझ्या कामाला सुरुवात करते. खरं तर आज मला नवीन एक ब्लाऊज कटिंगला घ्यायचा आहे आणि महत्त्वाचा पॉईंट आहे. ॲक्च्युली बऱ्याचशा कमेंट्स येत आहे की वेल्वेट ब्लाऊज जर असेल तर तो कशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग करायचा, खूप सारे प्रश्न पडलेले आहे. सो सगळ्यात आधी मी तुम्हाला ब्लाऊज पीस दाखवते आणि त्यानंतर मग तुम्हाला मी सांगते की कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची, काय करायचं. खरं तर तो आज मला कटिंग करायचा आहे, बाकीचं स्टिचिंग होते की नाही माहीत नाही, कारण अजून एक इमर्जन्सी काम आहे ते मला आज कंप्लीट करायचं आहे. सो चला मग पुढे कंटिन्यू करा, मी तुम्हाला सगळ्यात आधी ब्लाऊज पीस दाखवते. सो बघा म्हटल्याप्रमाणे सगळ्यात आधी ब्लाऊज पीस दाखवते. तर बघा हा छान असा वेल्वेटचा ब्लाऊज पीस मी इथे आणलेला आहे आणि हा छान मला स्टिच करायचा आहे. खरं तर ना यावर बघा अशा पद्धतीने टिकली वर्क केलेला आहे आणि त्याला मी मॅचिंग ना अस्तरसुद्धा इथे आणलेला आहे. सो अशा पद्धतीचा हा वेल्वेटचा छान असा ब्लाऊज आहे आणि रेड कलर आहे. बऱ्याच साड्यांवर तो मॅच होतो, म्हणजे रेड कलर छान पण दिसतो आणि तो काही कसल्या साडीवर स्पेशली मॅचिंग म्हणून नाही स्टिच करायचा, असं स्टिच करणार आहे. कारण खूप साऱ्या कमेंट्स येत आहे की वेल्वेट ब्लाऊज जर असेल तर ते कशा पद्धतीने स्टिच करायचे. पहिला प्रश्न आहे की वेल्वेट ब्लाऊजवर आपली साधी टीप बसत नसते.
तर काय करावं? त्याचबरोबर त्यावर बॅकनेकला डिझाईन कशी बनवावी हेही सुचत नाही, स्लीव्जला डिझाईन बनवावी की नाही हेही कळत नाही आणि पूर्ण स्टिच करताना मी म्हटल्याप्रमाणे शिलाई बसत नाही, त्याचबरोबर कपडा गोळा होतो आणि तो मग आपल्या अस्तरला कमी पडतो. एवढंच नाही तर बऱ्याचदा तो स्टिच करताना काय होतं, खूप गोळा होतो, फुगा होतो आणि तो आपल्याला हवा तसा प्रॉपर फिनिशिंग सहित स्टिच होत नाही. तर मी तुम्हाला म्हणजे आता तर मी कटिंग करणारच आहे, सो डिटेल शूट करणार आहे. त्यावर बॅकनेक डिझाईन कशी बनवावी, बाहीची जर डिझाईन बनवायची असेल तर कशी बनवावी, जर त्यावर टीप बसत नसेल तर मशीनची सेटिंग करता येतात का, कुठल्या टिप्स अँड ट्रिक्स फॉलो करायच्या जेणेकरून आपल्या या वेल्वेटचा ब्लाऊज पीसवर शिलाई बसेल. आणि बऱ्याचशा कमेंट्स अशाही असतात की याला वेगळी सुई वगैरे लागते का, तर वेगळी सुई तर लागत नाही, हा पहिला प्रश्न आहे. आपल्या रेग्युलर सुई, रेग्युलर मशीन चालते, पण काय काय गोष्टींची चेंजेस करायचे असतात तर ते मी तुम्हाला लवकरात लवकर ह्या ब्लाऊजची संपूर्ण कटिंग स्टिचिंग म्हणजे बाही डिझाईनची, बॅकनेक डिझाईनची असं पूर्ण कसा शिवायचा, परफेक्ट फिटिंग कशी टाकायची, सो ह्या सगळ्यांचं कटिंग स्टिचिंगचे डिटेल व्हिडिओ मी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर लवकरात लवकर शेअर करेल, ते सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने आणि सावकाश, कारण की कमेंट्सच इतके आलेले आहे की मला डिटेलमध्ये तुमच्यासोबत हे शेअर करावंच लागणार आहे. आणि आजकाल ना बरेच जण खरं तर वेल्वेटचा ब्लाऊज स्टिच करताय, सो त्यामुळे मग तुम्हाला सुद्धा माहीत असणं खूप गरजेचं आहे की वेल्वेटचा ब्लाऊज कशा पद्धतीने proper perfect finishing fitting सहित स्टिच करावा, शिलाई येत नसेल तर काय करावं. सो हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेल. त्याचबरोबर अस्तर मेन फॅब्रिक जोडताना सुद्धा भरपूर सारे प्रॉब्लेम्स येतात, गोळा होतं, मी म्हटल्याप्रमाणे त्यावर आपली टीपच येत नाही, सो अशा वेळेस काय करायचं, तिरकं वगैरे होतं, फुगा येतो. सो त्यासाठी मी तुम्हाला लवकरात लवकर म्हटल्याप्रमाणे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल. आणि आता मी याच्या कटिंगला सुरुवात करते आणि मी म्हटल्याप्रमाणे डायरेक्ट कपड्यावर खरं तर याची मी कटिंग करणार आहे, कारण की टाईम वाचतो. मग डायरेक्ट कपड्यावर कटिंग करताना कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची आणि कुठल्या कुठल्या पॅटर्नचे मी डायरेक्ट कपड्यावर कटिंग करते ते तर पुढे तुम्हाला सांगतेच. त्याचबरोबर बऱ्याचदा आपल्याला प्रश्न पडतो की डायरेक्ट कपड्यावर जर कटिंग केली तर अस्तर वगैरे एक्स्ट्रा लागतं का, सो इन डिटेल मी तुमच्यासोबत पुढे शेअर करेल. ठीक आहे, सो चला मग मी आता सगळ्यात आधी कटिंगला इथे सुरुवात करते. सो बघा मग पुन्हा एकदा आता व्हिडिओ आपला पुढे कंटिन्यू करूयात. खरं तर माझी कटिंग वगैरे झालेली आहे आणि मी म्हटल्याप्रमाणे डिटेल व्हिडिओ मी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर टाकेल, संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग डिझाईन सहित. ठीक आहे, सो सगळ्यात आधी आता मी कटिंग करून जस्ट झालं आणि एक पार्सल आलेलं आहे. खरं तर ते खूप दिवसापासून येणार होतं पण ते डिले डिले होत गेलं. पाऊस पण चालू आहे, त्याचबरोबर खरं तर ते शिपच लवकर झालं नाही, त्यामुळे मग ते त्याला लेटच आलेलं आहे. सो आता पार्सल आलेलंच आहे तर म्हटलं चला तुम्हाला दाखवूयात. खरं तर मी ओपन करून बघितलेलं आहे, क्वालिटी वगैरे कशी आहे कशी नाही. सो चला मग आता मी तुम्हाला दाखवते. तर आता येत आहे गणपती.
सो गणपतीच्या डेकोरेशनसाठी मी एक छान अशी वस्तू मागवलेली आहे. खरं तर मी खूप डेकोरेशनसाठी सामान घेत नाही, आधीचा आहे त्यामुळे दरवर्षी घेण्याची गरज नाही आहे. जे आहे त्यामध्ये डेकोरेशन आपण करूयात, कारण कितीही घेतलं तरी कमीच पडतं. फक्त ही एक गोष्ट घेतली, म्हटलं चला नवीन घेऊयात जरा, म्हणजे दरवर्षी एक एक घेतले की ते जरा होईल. आणि मला ना याची खूप हौस होती, पण बऱ्याच दिवसाचं घेणं होत नव्हतं. खरं तर हा कम्बो पॅक आहे बघा, तर छान क्वालिटी आहे. तरी मी तुम्हाला ओपन दाखवते, कारण मी म्हटल्याप्रमाणे मी आल्या आल्या पहिले ओपन केलं, कारण की मला स्वतःला डाऊट होता की क्वालिटी चांगली येते की नाही. सो बघा एकदम छान मस्त क्वालिटी आहे याची, मस्त आहे छोटंसं. हे बघा इथे डेकोरेशन खूप सुंदर करता येईल. आणि मी म्हटल्याप्रमाणे खरं तर हा कम्बो पॅक होता, मला सिंगल घ्यायचं होतं पण सिंगलपेक्षा कम्बो पॅक परवडत होता, त्यामुळे म्हटलं की असो आपण कम्बो पॅकच घेऊयात. आणि खूप छान असं हे डेकोरेशनचं मी ऑर्डर केलं होतं. ठीक आहे, थोडा डिले झाला, म्हटल्याप्रमाणे लेट आलेला आहे, पण लेट पण थेट खूप छान आले आहे आणि मला पर्सनली हे खूप आवडलं आहे आणि नक्कीच आता याने छान डेकोरेशन करता येईल. सो याआधी मी कधी हे यूज केलेलं नाही आहे, त्यामुळे मला माहीत नाही आहे, पण मी असं बघितलेलं आहे की ते थोडंसं फुलं वगैरे ठेवून साईडने दिवे ठेवून छान डेकोरेट करता येतं. सो बघूयात आता गणपतीमध्ये मी ट्राय करते मला जमतं की नाही. आणि या व्यतिरिक्त जर हे यूज करून अजून वेगळी काही डेकोरेशनची आयडिया असेल तुमच्याकडे तर मला नक्कीच कमेंट करून कळवा, म्हणजे मी पण ट्राय करेन. कारण मी म्हटलं मी पहिल्यांदा ऑर्डर केलेलं आहे, याआधी माझ्याकडे नव्हतं. मला दरवर्षी वाटायचं दिवाळीला वगैरे घ्यावं, पण मी काही घेतलंच नाही आहे. सो त्या दिवशी असंच बघत होते ऑनलाईन आणि मला हे दिसलं, म्हटलं चला घेऊन बघूयात. सो मला नक्की तुम्ही जर हे यूज करत असाल तर मला नक्कीच कमेंट करून कळवा की कशा पद्धतीने याला आपण डेकोरेट करू शकतो. माझ्याकडे साधी सिम्पलच आयडिया आहे, खूप काही छान नाही आहे. तुमच्याकडे छान असेल तर मला नक्कीच कळवा. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे हे तुमच्याकडे कोणाकडे नसेल आणि तुम्हाला जर हे घ्यायचं असेल तर तुम्ही इझिली घेऊ शकता. खरं तर हे मी मिशोवरूनच घेतलेलं आहे. कम्बो पॅक फक्त 170 का 180 रुपयामध्ये दोन, एकच 150ला 200ला असं होतं. सो कम्बो पॅकमध्ये हे मला जरा स्वस्त वाटलं. फ्लिपकार्टला पण होतं, पण फ्लिपकार्टला पण महाग होतं. सो मी विचार केला की ठीक आहे, याला रिटर्न पॉलिसी आहे तर आपण मागून बघूयात आणि जर क्वालिटी नाही चांगली वाटली तर रिटर्न करूयात. तर ह्या हिशोबाने मी मागवलं आणि लवकरच मागवलं होतं, कारण कसं ना ऑनलाईन कधी लवकर येतं कधी लेटही येतं. सो म्हटलं ठीक आहे चला बघूयात, वाटलं तर रिटर्न करता येईल आणि मग फ्लिपकार्टवरून मागवता येईल. पण ना खरंच मिशोवरून हे प्रॉडक्ट खूप छान आलेलं आहे आणि मला पर्सनली खूप आवडलं. मी म्हटल्याप्रमाणे फक्त 170 का 180 रुपयाचं आहे, एक्झॅक्ट आता मला आठवत नाही, पण कम्बो पॅक आहे. सो तुम्हाला जर मागवायचं असेल तर तुम्ही नक्की मागवू शकता. मी लिंक तुम्हाला सेंड करेल, जर तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर मला कमेंट करा आणि मी म्हटल्याप्रमाणे छान डेकोरेशनची आयडिया मला नक्की सेंड करा, ठीक आहे. सो चला मग आज म्हटल्याप्रमाणे आत्ताच असं पार्सल रिसीव्ह झालेलं आहे. सो मी ते तुमच्यासोबत शेअर केलं आणि माझी कटिंगसुद्धा झालेली आहे. सो आपला आजचा छानसा छोटासा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात. आणि पाऊस तर बाहेर खूप चालू आहे, कारण पावसाने ठरवलंच आहे की थांबायचंच नाही आहे आणि अक्षरशः वैताग आलेला आहे. 2 दिवसापासून कंटिन्यू पाऊस चालू आहे. बट असं आता काही करू शकत नाही. थोडंसं येऊन वगैरे गेला तर बरं असतं, आपली कामं होतात, पण आता तसं काहीच नाही आहे. बट असं बघूयात आता, ठीक आहे. सो चला मग आता ब्लाऊज पीस वगैरे मी तुम्हाला दाखवलेला आहे. काही एक दोनच टिप्स सांगितल्या. डिटेलमध्ये मी म्हटल्याप्रमाणे कटिंग स्टिचिंगच्या व्हिडिओमध्ये म्हणजे आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर मी लवकरात लवकर छान अशा टिप्स अँड ट्रिक्स सहित तो ब्लाऊज घेऊन येईल, ठीक आहे. आणि ह्या जे काही दोन डेकोरेशनसाठी मी घेतलेले आहे वस्तू, याला काय म्हणतात तेही माहीत नाही, पण डेकोरेशनसाठी आपण यूज करू शकतो, असं छान आहे. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला लिंक पाठवते. आणि मी म्हटल्याप्रमाणे मी फर्स्ट टाईम यूज करणार आहे, त्यामुळे जर का डेकोरेशनची काही आयडिया तुमच्याकडे असेल तर मला नक्कीच कळवा, ठीक आहे. सो चला मग आपला आजचा छानसा छोटासा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात. आणि हे डेकोरेशनचं कसं वाटलं हेही कमेंट करून नक्कीच कळवा. मी तुमच्या कमेंटची नक्कीच वाट बघेन, ठीक आहे. सो चला मग आपला आजचा छानसा छोटासा व्हिडिओ आपण थांबूयात. आणि तुम्हाला आपला आजचा छानसा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली लाईफस्टाईल या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल, ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या. आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.